जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
जिल्हा बँकेची दिवसेंदिवस ढासळणारी आर्थिक परिस्थिती आणि वाढत जाणारा प्रशासकीय खर्च बघता आता प्रशासनानं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा तोटा लक्षात घेऊन तोट्यात असलेल्या जवळपास अकरा शाखा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. बंद करण्यात येणाऱ्या शाखांचं जवळच असलेल्या शाखांमध्ये विलगीकरण करण्यात येणार असून नजीकच्या शाखेशी जोडून सभासद खातेदारांना दिलासा दिला जाणार आहे. नोटबंदी आणि कोरोनानंतर आर्थिक अडचणीत सापडलेल्या जिल्हा बँकेची कर्जवसुली रखडली आहे. यामुळे दैनंदिन आर्थिक व्यवहारांवर त्याचा मोठ्या प्रमाणावर परिणाम झाल्यानं जिल्हा बँकेला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रशासन यावर पर्याय शोधून उपाययोजना करत असलं तरी मात्र त्याचा कुठलाही फायदा होत नसल्यानं यापूर्वी त्रेचाळीस शाखा बंद करण्यात आल्या होत्या. दरम्यान आता यामध्ये पुन्हा अकरा शाखांची भर पडणार आहे. यामध्ये येवला तालुक्यात असलेल्या राजापूर शाखेचं नगरसूल, भारम शाखेचं सायगाव, सावरगाव शाखेचं येवला, तर नांदगाव शहरातील शाखेचं नांदगाव मुख्य शाखा, भारडी शाखेचे मनमाड, कोठुरे शाखेचं निफाड, इगतपुरी तालुक्यात असलेल्या गोंदेदुमाला शाखेचं वाडीवऱ्हे, चांदवडच्या देवरगाव शाखेचं चांदवड, बहादुरी शाखेचं वडनेर भैरव, निघावत शाखेचं काजी सांगवी, तर कळवण तालुक्यातील दळवट शाखेचं कणाशी शाखेमध्ये विलगीकरण केलं जाणार असल्याची माहिती संबंधित प्रशासनाकडून देण्यात आली आहे. बँकेची आर्थिक परिस्थिती आणि बँकेचा परवाना धोक्यात सापडल्यानं बँक प्रशासनाने हा महत्त्वपूर्ण प्रस्ताव सादर केला होता. मात्र मार्च एंडिंगची वसुली असल्यानं हा प्रस्ताव स्वीकारण्यात आला नव्हता. दरम्यान आता एकतीस मार्च उलटून महिना होत आल्यानं बँक प्रशासनानं या शाखा बंद करण्याबाबत निर्णय घेण्याची तयारी केली आहे. याबाबत प्रशासक मंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब होऊन या शाखा बंद करण्याचे आदेश लवकरच निघतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.